ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने रमजान मासारंभ निमित्त करण्यात आले फळांच्या किटचे वाटप. भारत राष्ट्र समिती या पक्षाचे नांदेड जिल्ह्याचे फाउंडर मेंबर ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने वर्षभरामध्ये विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले गेलेले आहे. दिनांक 2 मार्च 2025 रोजी नांदेड शहरातील नांदेड उत्तर मतदारसंघातील नारायणनगर या वार्डमध्ये BRS या पक्षाचे फाउंडर मेंबर ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान सणानिमित्त मुस्लिम बांधवांना फळांच्या किटचे वाटप करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने BRS या पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा तेलंगणा या राज्याचे माजी मुख्यमंत्री के. चंद्रशेखर राव यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना एक्झाम पॅड तसेच पेनींचे वाटप करण्यात आले होते. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीचे औचित्य साधून शिवभक्तांसाठी फळांचे वाटप करण्यात आले होते. एकंदरीत ॲडव्होकेट गणेश जाधव यांच्या वतीने वेळोवेळी सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश जाधव. आज जे आहे मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि त्याचे औचित्य साधून जे आहे मुस्लिम बांधवांसाठी जे आहे आम्ही BRS Nanded मार्फत जे आहे नांदेड उत्तरमध्ये मधील नारायणनगर वार्डमध्ये जे आहे फळ वाटप केलेलं आहे. आणि या पवित्र रमजान महिन्यामध्ये जे आहे सर्व भाविकांनी जे आहे अतिशय सत्कर्म व पुण्यकर्म करतात त्यांनी ज्या त्या अनुषंगाने जे आहे ते जनतेच्या शांतीसाठी आणि सुखी समृद्धी होण्यासाठी ते कामी यावं अशी सदिच्छा देतो आणि सर्व जनतेस रमजान मुबारक.
अस्सलाम वालेकुम, सभी भाइयों को रमज़ान मुबारक. आज जो है केसीआर साहब के नेतृत्व में ये रमज़ान का जो एक तोहफा बांटा गया, इफ्तारी का तोहफा बांटा गया माइनॉरिटी में और जो भी रहेगा और आने वाले टाइम पे और अच्छे से काम करेंगे हम सब लोग. BRS party K founder member जितने भी हैं महाराष्ट्र के, हर घरे घर BRS को पहुंचेंगे और अच्छे से काम करेंगे. हर किसी के सुख दुख में हम आधी रात को हमेशा ठहरे हुए रहेंगे. कभी भी आपको अगर कोई इमरजेंसी कुछ प्रॉब्लम आता है तो इमीडिएटली आप कॉल कर सकते हैं गणेश भाई को. BRS के हम महाराष्ट्र के नांदेड़ के अंदर जितने भी जो लोग हैं, हर किसी को कॉल कर सकते हैं. कोई भी अगर कोई चीज़ के प्रॉब्लम अगर आता है, हॉस्पिटल का बोलो, कोई भी चीज़ का, यानी ऐसा नहीं कि प्रॉब्लम नहीं है ज़िंदगी में, हर वो चीज़ के प्रॉब्लम आते रहते हैं. ये एक BRS party के तरफ से ये रमज़ान मुबारक के मौके पे एक ये इफ्तारी का छोटा सा का एक तोहफा बोल के केसीआर साहब ने तकसीम करने लगा है हम लोग को. इसके लिए सलाम वालेकुम.